हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज आहे 5 ऑगस्ट आणि वार आहे सोमवार. तर आजपासून श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि या श्रावण महिन्याच्या सुरुवातीलाच म्हणजे पहिल्या दिवशी सोमवार जो आहे तर तो आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. तर सोमवार हा भगवान शिवशंकरांना म्हणजे महादेवांना समर्पित असतो आणि श्रावण महिना हा सुद्धा त्यांनाच समर्पित असतो. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत आपण करत असतो आणि या महिन्यामध्ये आपण भगवान शंकरांसोबतच माता पार्वतीची सुद्धा पूजा करत असतो. जर आपण या श्रावण महिन्यामध्ये माता पार्वतीची पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होतं आणि आपल्या पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर सोमवारचं व्रत केल्यामुळे साधकाला अपेक्षित फळ मिळतं. त्याचप्रमाणे सर्व प्रकारच्या दुःखातून आणि संकटातून सुद्धा त्याला मुक्ती मिळते. श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये काही प्रभावी असा उपाय सांगितले जातात. तर या दिवशी आपण जर हे उपाय केले तर त्या उपायांचं आपल्याला नक्कीच फळ हे प्राप्त होत असतं. महादेवांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. तर संध्याकाळी आपल्याला दिव्याखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यामुळे साक्षात महादेव हे आपल्याला दर्शन देतील, भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतील आणि त्यांच्या कृपेने आपल्या मनातील सर्व कठीण इच्छा या पूर्ण होतील. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे आणि श्रावणी सोमवाराच्या सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर हा जो उपाय आहे तर तो आपल्याला केव्हा करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. आता हा आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत खूप लेट शेअर करत आहे आणि बऱ्याच जणांनी हा व्हिडिओ लेट पाहिला. तर हा उपाय ज्यांना आज करता येणं शक्य होणार नाही त्यांनी हा उपाय श्रावण महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी केला तरीही चालेल. फक्त तुम्हाला हा उपाय संध्याकाळच्या वेळेमध्ये करायचा आहे. जेव्हा आपण दिवे लावतो तेव्हा तिन्ही सांजेच्या वेळेस आपल्या घरामध्ये आपण जेव्हा देवांची पूजा करतो तर त्या वेळेमध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
भगवान महादेवांची पूजा सुद्धा प्रदोष काळी केली जाते आणि त्यावेळेला तुम्ही हा जर उपाय केला तरी सुद्धा चालेल, कारण ही जी वेळ असते तर ती अतिशय शुभ अशी वेळ मानली जाते आणि या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आपण या वेळेमध्ये काही जर उपाय केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आता ज्यांना शक्य होणार नाही या वेळेमध्ये उपाय करणं तर त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. म्हणजे तुम्ही हा उपाय आज रात्री 9 पर्यंत करू शकता आणि सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही हा व्हिडिओ लेट पाहिला तर हा उपाय तुम्ही श्रावण महिन्यातल्या कोणत्याही सोमवारी केला तरीही चालेल. तर आता तुम्हाला सूर्य मावळल्यानंतर जो 1 तास असतो तर असा हा 2 तासाचा जो प्रदोष काळ असतो तर या वेळेमध्ये तुम्हाला महादेवांची पूजा करण्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि त्या वेळेमध्येच तुम्हाला हा उपाय आपल्या घरामध्ये करायचा आहे. हा उपाय आपल्याला भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर घरातली गरिबी आणि दरिद्री ही नष्ट होण्यासाठी, माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि आपली कुटुंबाची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्या घरामध्ये काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. आता आपल्याला हा उपाय कुठे करायचा आहे तर तुम्ही आज श्रावण सोमवारची पूजा तुमच्या घरामध्ये केलेली असेल तर तुम्ही हा उपाय तुमच्या घरामध्येच पूजेसमोर सुद्धा करू शकता किंवा तुम्ही हा उपाय महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन केला तरी सुद्धा चालेल. आणि जर तुम्ही पूजा केली नसेल तर मग हा उपाय तुम्हाला करता येणार आहे का, तर हो, तुमच्या घरामध्ये म्हणजे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे आणि अशा प्रसन्न आणि सकारात्मक वातावरणामध्ये आपल्याला हा उपाय केला तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे मिळत असतं. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा लागणार आहे. तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. कोणत्याही धातूचा घेतला तरीही चालेल, फक्त चांगला दिवा तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. कुठेही खंडित झालेला किंवा खराब झालेला दिवा तुम्हाला वापरायचा नाहीये. चांगल्या वस्तू वापरल्या तरच आपल्याला त्याचं चांगलं फळ मिळतं आणि जर खराब वस्तू वापरल्या तर खराबच फळ हे आपल्याला मिळतं. त्या उपायाचा कुठल्याही प्रकारचा फायदा आपल्याला होत नाही आणि म्हणूनच आपल्याला चांगला दिवा हा घ्यायचा आहे. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर कोणतंही तूप असेल तर ते तुम्ही घालू शकता. फक्त चिमूटभर हळद तुम्हाला त्या तुपामध्ये टाकायची आहे किंवा जर तुमच्याकडे कोणताही तूप नसेल तर तुम्ही तेल सुद्धा टाकू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे आणि हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे किंवा छोटंसं तामण घ्यायचं आहे आणि यामध्ये तुम्हाला एक हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. थोडीशी हळद घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे, त्याची पेस्ट बनवायची आहे आणि या पेस्टने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे.
कुंकू तुम्हाला वापरायचं नाहीये, फक्त हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एक मूठभर तांदूळ तुम्हाला अर्पण करायचं आहे, म्हणजे तुम्हाला तांदूळ जे आहे तर ते घ्यायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्ही हा उपाय करण्याच्या आधी लावलेलाच असेल. यानंतर दुसरा जो दिवा आहे तर तो तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही पूजेची मांडणी केली असेल आज श्रावणी सोमवाराची तर तिथे तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही पूजा केलेली नसेल, मांडलेली नसेल तर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला या दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे. दिव्यामध्ये एक लवंग टाकायचा आहे, ज्या लवंगेला फूल असतं अशी एक अखंड लवंग तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक अखंड वेलची म्हणजे जी हिरवी वेलची असते तर ती तुम्हाला टाकायची आहे. लवंग आणि वेलची ही माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अतिशय प्रभावी मानली जाते आणि श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तांदळाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. सोमवारची पहिली मूठ जी आहे पहिल्या सोमवाराची तर ती तांदूळच असते. तर आपण शिवलिंगावरती सुद्धा तांदूळ आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी अर्पण करत असतो. कर्जातून यामुळे आपल्याला मुक्ती मिळते, आपली गरिबी दरिद्री दूर होते आणि म्हणूनच आपल्याला श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारी किंवा श्रावणातल्या कोणत्याही सोमवारी जे आहे तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर आपण आपल्या घरामध्ये असा दिवा लावला तर आपल्याला भगवान महादेव हे आशीर्वाद देतील, आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण करतील. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला या दिव्यासमोर बसून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा 21 वेळेला जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि दिवा लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची विशेष काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. एवढं तूप किंवा तेल हे तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. चुकून जर दिवा विझला तर कुठल्याही प्रकारची मनामध्ये शंका न आणता दिवा तुम्हाला पुन्हा एकदा प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, पक्ष्यांना हे तांदूळ खाऊ घालायचं आहे, जेणेकरून आपला पितृदोष हा दूर होतो आणि श्रावण महिन्यामध्ये पक्ष्यांना तांदूळ खाऊ घातल्यामुळे पितृदोषाचा आपला त्रास हा कमी होतो. जी हिरवी वेलची आणि लवंग जो आहे तर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि दिवा तुम्ही पुन्हा एकदा स्वच्छ करून वापरू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी महादेवांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.